नमस्कार, मी साक्षी. TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडणार असून देशात एकशे दोन मतदारसंघात तर राज्यांमध्ये पाच मतदारसंघांमध्ये आज मतदान होते. तर राज्यातील कोणत्या दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा आज पणाला लागणार आहे, पाहूया TOP NEWS MARATHIच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. राज्याच्या पूर्व विदर्भातील नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या पाच लोकसभा मतदारसंघांमध्ये निवडणूक पार पडणार असून गेल्यावेळी या पाचही जागा महायुतीच्या ताब्यात असल्या तरी यावेळी काँग्रेसनं उमेदवार बदलत नवे चेहरे पुढे करत सामाजिक समीकरणातून तगडे आव्हान उभं केलंय. गडचिरोली हा नक्षलग्रस्त जिल्हा असून तिथे मतदानासाठी सुरक्षेविषयी विशेष काळजी घेतली जात आहे. पाचपैकी रामटेक मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी लढत होणार आहे, तर उर्वरित चारही मतदारसंघांमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशी ठळक चुरशीची लढत होणार आहे. विदर्भातील पाच जागांवर एकूण पंच्याऐंशी उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये सर्वाधिक सव्वीस उमेदवार नागपूर लोकसभेत असून त्या खालोखाल चंद्रपूरमध्ये पंधरा उमेदवार आहेत, तर गडचिरोली मतदारसंघात दहा उमेदवार रिंगणात आहेत. दरम्यान नागपूर लोकसभेत भाजपचे नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे, तसंच रामटेक लोकसभेत शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे, तर भंडारा गोंदियात भाजपचे सुनील मेंढे विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे, तर चंद्रपूर लोकसभेत भाजपचे सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर आणि गडचिरोली लोकसभेत भाजपचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान हे प्रमुख उमेदवार आहेत. अशाच ताज्या आणि नवीन माहितीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.